तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
भिंगारा घाटातील भीषण अपघात, आयशर ट्रक कोसळून दोन ठार, दोन जखमी. जळगाव जामोद, बुलढाणा, जळगाव बुरहानपूर मार्गावरील सातपुडा पर्वतरांगांमध्ये वसलेल्या भिंगारा घाटात नऊ ऑगस्टच्या रात्री भीषण अपघात घडला. भरधाव वेगाने येणारा आयशर ट्रक खोल दरीत कोसळून दोन जणांचा जागीच मृत्यू झाला, तर दोन जण गंभीर जखमी झाले. हा अपघात एवढा भयंकर होता की वाहन तब्बल अर्धा किलोमीटर खोल दरीत जाऊन पडले. आयशर कोसळल्याने घटनास्थळी मृत्यू. मिळालेल्या माहितीनुसार बुरहानपूरवरून जळगावकडे येत असलेला एम एच सत्तावीस एक सात हजार आठशे पंचाहत्तर क्रमांकाचा आयशर ट्रक चालकाचे स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटल्याने खोल दरीत कोसळला असावा, असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या अपघातात अमरावतीचे प्रभू दिलीप मोड आणि गुमगाव, नागपूरचे सावन मनोहर दहीकर वय सतरा यांचा जागीच मृत्यू झाला. दोन जण गंभीर जखमी. या अपघातात अमर हरिराम उईके वय छत्तीस, रा शिरजगाव, ता परतवाडा, जी अमरावती आणि विजय सहदेवराव उईके रा परतवाडा, जी अमरावती गंभीर जखमी झाले. प्राथमिक उपचार जळगाव जामोद ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले असून पुढील उपचारासाठी त्यांना अमरावती येथे हलविण्यात आले आहे. पोलीस व बचाव पथकाची शर्थ. अपघातानंतर सकाळपासूनच जळगाव जामोद पोलिसांनी मृतदेह बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू केले. दरीतील कठीण परिस्थितीत स्ट्रेचरला दोरी बांधून मृतदेह वर ओढण्यात आले. दुपारपर्यंत मोठ्या मेहनतीनंतर हे काम पूर्ण करण्यात आले. बचाव कार्यात स्थानिक रहिवासी आणि पोलीस कर्मचारी यांनीही सक्रिय सहभाग घेतला. स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण. भिंगारा घाट हा वळणावळणाचा आणि उताराचा असल्याने येथे अपघाताचे प्रमाण जास्त आहे. रात्रीच्या वेळी वेगावर नियंत्रण नसल्यास अशा दुर्घटना घडतात, असे स्थानिकांनी सांगितले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून चालकांनी सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या अपघातामुळे दोन कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. स्थानिक नागरिक व प्रशासनाकडून मृतांच्या आत्म्यास श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पोलीस तपास सुरू असून नेमके कारण लवकरच स्पष्ट होईल, अशी माहिती मिळाली आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.